पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चिखले येथील सरपंचांचे पती दत्तात्रय तांडेल आणि सरपंच दीपाली तांडेल यांनी केलेले आरोप खोटे असून आमचा साठे करार आणि माती उत्खननाशी कोणताही संबंध नसल्याचे चिखलेचे माजी सरपंच नामदेव पाटील यांनी सांगितले. आमची नाहक बदनामी करण्याचा हा डाव असून त्यांनी मीडियासमोर जाहीर माफी मागितली नाही तर त्यांच्याविरोधात कोर्टात दाद मागणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले. 29 जुलै रोजी जो प्रकार चिखले गावात घडला त्या प्रकारात आपल्यावर आरोप करण्यात आलेले आहेत, तर नक्की काय प्रकार आहे आणि याबद्दल आपण काय सांगाल?
नमस्कार, मी स्वप्नील नामदेव पाटील, राहणार चिखले गावाचा रहिवासी आहे. 29 जुलै रोजी जो प्रकार दीपाली दत्तात्रय तांडेल सरपंच व त्यांचे पती दत्तात्रय विठ्ठल तांडेल याही देहत्याग करण्याचा प्रयत्न केला, त्यावेळी त्याही आमच्या वडिलांवरती माजी सरपंच नामदेव माया पाटील यांच्यावरती जे आरोप केले का जमिनीचा साठे करार यांच्या काळात झाला आणि माती उत्खनन झालं, त्याच्याशी माजी सरपंच नामदेव माया पाटील व इतर लोकांचा कोणत्याही प्रकारचा काही संबंध नाही. त्याला अनुसरून हे जे प्रकार घडवलं त्यांनी, त्याच्या संदर्भात आम्ही कोकण आयुक्तकडे जे दीपाली दत्तात्रय तांडेल आहेत त्याही जे गुरचरण जागेवरती प्लॉटिंग करून ग्रामस्थांना प्लॉट वाटप केले, त्या संदर्भात कोकण आयुक्तकडे आम्ही तक्रार दाखल केली आहे. त्यांचे 39 खाली यांच्यावरती कारवाई व्हावा त्यासाठी आम्ही कोकण आयुक्तकडे तक्रार दाखल केली. त्यानंतर रायगड जिल्हा परिषदकडून BDO साहेबांना याच्या संदर्भात पत्रक देखील आलेले आहे. कोकण आयुक्तकडे तक्रार दाखल केलेली आहे. कोकण आयुक्ताकडून माननीय सीओ साहेब जिल्हा परिषद यांच्याकडे पत्रव्यवहार होऊन त्यांच्याकडे पत्रव्यवहार झाल्यानंतर सीओ साहेबांनी BDO साहेबांना या सदर संदर्भाची चौकशी व्हावी यासाठी आदेश दिलेले आहे. BDO साहेबांकडून या संदर्भात सुनावणी चालू झाली. 16 तुम्ही बघू शकता इथे 16/7/2025ला BDO साहेबांकडून विस्तार अधिकारी यांच्यामार्फत सुनावणी होती. त्या सुनावणीनंतर पहिली सुनावणी झाली. त्यावेळी दीपाली दत्तात्रय तांडेल व त्यांचे पती याही दत्तात्रय विठ्ठल तांडेल याही 15 दिवसाची मुदत घेतली. त्यानंतर 30/7/2025 रोजी ग्रामपंचायत चिखले येथे सुनावणी होती. त्याच्या अगोदर या विषयाला कुठेतरी टालाटाल करावी, 29 तारखेला त्याही मुद्दामून विष प्राशन करण्याचा आणि देहत्याग करण्याचा जाणून बुजून स्टंटबाजी करण्याचा प्रयत्न केला.
सरपंच दीपाली दत्तात्रय तांडेल यांनी सरपंचपद त्यांचं रद्द होईल यासाठी या 29 तारखेला त्यांनी असं कृत्य केलेलं आहे.
आपण आज चिखले गावामध्ये सरपंच, माजी सरपंच यांच्यावरती आरोप करण्यात आले होते, परंतु सरपंच ते असताना हे विषय काय झाले होते का? काय सांगाल या संदर्भात?
नाही, या विषयानुसार माझे वडील सरपंच असणे नामदेव मायापाटी माजी सरपंच याच्या एकही विषय, माती उत्खननाचा विषय आणि साठे करार करण्याचा विषय याशी आमचा काही संबंध नाही. उलट ज्यावेळी 2023ला निवडणूक जाहीर झाली ग्रुपग्रामपंचायत चिखले याची, त्यावेळी दत्तात्रय विठ्ठल तांडेल आणि त्यांची पत्नी दीपाली दत्तात्रय तांडेल याही दोघाही अर्ज भरले होते. अर्ज भरल्यानंतर दत्तात्रय विठ्ठल तांडेल यांनी त्यांना दुसरी पत्नी आहे ही पहिल्या पत्नीपासून दीपाली दत्तात्रय तांडेल यांच्यापासून लपून ठेवले होते आणि त्या दुसऱ्या पत्नीपासून यांना 2 अपत्य आहे आणि पहिल्या पत्नीपासून 2 अपत्य आहे. हे देखील आता ज्या सरपंच आहेत दीपाली दत्तात्रय तांडेल यांना सुद्धा माहिती नव्हते. ज्यावेळी आम्हाला हे माहिती पडलं त्यावेळी आम्ही माहितीच्या आधाराखाली त्या 2 मुलांचे आम्ही माहितीच्या आधाराखाली जन्माच्या दाखल्याची माहिती मागवली. त्यानंतर ज्यावेळी इलेक्शन हिअरिंग झाली त्यावेळी दत्तात्रय विठ्ठल तांडेल यांचे आम्ही यांना तिसरा अपत्य आहे याचे जन्माचे पुरावे दिले. ते जन्माचे पुरावे दिल्यानंतर दत्तात्रय विठ्ठल तांडेल यांचे फॉर्म तिथे बाद करण्यात आला. त्यानंतर दीपाली दत्तात्रय तांडेल ह्या निवडणुकीला सामोरे गेला आणि त्यांचा विजय होऊन त्या आता सरपंच पदावरती आहे. त्यानंतर दीपाली दत्तात्रय तांडेल यांनी निवडणुकीसाठी जातीचा दाखला हा कंपल्सरी नामप्रमधून होता, जातीचा दाखला आणि जात पडताळणी कंपल्सरी होती. त्यासाठी जातीचा दाखला काढण्यासाठी त्याही धामोले शाळा हा कास्ट सर्टिफिकेट आहे त्यांचा, धामोले शाळा या शाळेचा जातीचा यांच्या वडिलांचा गोविंद चाऊ चोरगे यांचा दाखला जोडला गेला धामोले शाळा. जी धामोले शाळा 1900 आपण बघू शकता 1979ला स्थापन झाली आणि हा शाळा सोडण्याचा दाखला त्यांनी जोडला तो 1955चा जोडला. जिथे शाळाच नव्हती तिथे त्यांनी फ्रॉडगिरी करून हा शाळेचा दाखला धामोले शाळेचा जो मिळवला. आम्हाला जसे हे माहीत पडले तसे आम्ही सविस्तर गटशिक्षण अधिकारी यांना पत्रव्यवहार केला. पत्रव्यवहार केल्यानंतर गटशिक्षण अधिकाऱ्यांचा अहवाल आमच्यापर्यंत आलेला आहे. त्याच्यावरती खाली बघू शकता आपण, दीपाली दत्तात्रय तांडेल यांच्यावरती फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल करावा असं स्पष्ट शब्दात लिहिलेलं आहे. ती तारीख आहे 19/3/2025. परंतु मुख्याध्यापकाला आदेश दिले असल्या कारणाने अजूनपर्यंत 4 महिने झाले, अजूनपर्यंत मुख्याध्यापकांनी ह्या गोष्टीवरती अजूनपर्यंत पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला नाही. याच्यावरती ह्या गुन्हा दाखल व्हावा आमची पण ही मागणी आहे, परंतु पोलीस प्रशासन अजूनपर्यंत या गोष्टीवरती लक्ष देत नाही.
मार्च 2025मध्ये तांडेल कुटुंबीय आणि तुमच्या गावातील ग्रामस्थ यांनी पंचायत समितीच्या कार्यालयाखाली उपोषण केलं होतं, तर त्यावेळेस त्यांना प्रशासनानं काहीतरी आश्वासन दिलं होतं. मात्र पुन्हा एकदा त्यांनी 29 तारखेला विष प्राशन करून देहत्याग करण्याचा प्रयत्न केला. याबद्दल काय सांगाल?
मार्च महिन्यामध्ये त्यांनी जे तांडेल व त्यांची पत्नी दीपाली दत्तात्रय तांडेल, माजी दीपाली दत्तात्रय तांडेल सरपंच व त्यांचे पती दत्तात्रय विठ्ठल तांडेल यांनी जे उपोषण केले होतं हे फक्त एक गावाला दाखवा ती स्टंटबाजी केली. त्यानंतर त्याही स्वतः माती तहसीलदार साहेबांना लेटर देऊन माती मौजे चिखले येथील 33चा 0 सर्वे नंबर याच्यावरती जमीन पृष्ठभाग करण्यासाठी पोकलन लावली. पोकलन लावली आणि मातीचा त्याही उत्खनन करून सपाटीकरण केलं. सपाटीकरण केल्यानंतर त्याच्यावरती प्लॉट मार्किंग केले. प्लॉट मार्किंग केल्यानंतर त्याही ग्रामस्थांना झोपड्या बांधायला सांगितले. हे झोपड्यांचे फोटो आहेत. झोपड्या बांधायला सांगितले. झोपड्या बांधून त्यांना घरपट्टी देण्याच्या प्रयत्नात होते, परंतु ही गोष्ट ज्यावेळी ग्रामसेविका त्यावेळी स्नेहा मयेकर यांना लक्षात आली, त्यावेळी त्याही स्नेहा मयेकर यांनी सरपंच दीपाली दत्तात्रय तांडेल व दत्तात्रय विठ्ठल तांडेल यांच्यावरती FIR दाखल केलेली आहे. ही FIRची कॉपी आहे.
माजी सरपंच, ग्रामसेविका आणि इतरांवर जे तांडेल कुटुंबियांनी आरोप केलेले आहेत ते आणि जे परवा देहत्याग करण्याचा प्रयत्न केला, विष प्राशन करण्याचा प्रयत्न केला, या संदर्भात आपली पुढची भूमिका काय असणार?
आम्ही दीपाली दत्तात्रय तांडेल सरपंच व दत्तात्रय विठ्ठल तांडेल याही आमच्या नावाची नाहक बदनामी केलेली आहे. त्या संदर्भात आम्ही वकिलामार्फत यांना 8 दिवसाची नोटीस देणार आहोत का त्याही स्वतःहून मीडियासमोर येऊन आमची जाहीर माफी मागावी, आमच्या नावाची बदनामी केली म्हणून. अन्यथा तसं जर त्याही केले नाही तर आम्ही कोर्टामध्ये दाद मागू आणि यांच्या विरोधात कारवाई करण्याचा आबरू नुकसानचा आम्ही यांच्या विरोधात दावा करू.
माजी सरपंच म्हणून आपल्यावर जे काही आरोप केलेले आहेत ते आपणास मान्य आहेत का?
मी माजी सरपंच नामदेव माया पाटील, ग्रुप ग्रामपंचायत चिखले. जे दीपाल दत्तात्रय तांडेल आणि दत्तात्रय विठ्ठल तांडेल यांनी जे साठेकरार विरुद्ध माझ्या विरुद्ध खोटे आरोप केलेले आहेत, ते माझ्यामध्ये साठेकरार तो संबंधच नाही साठेकरारशी आणि 33चा 0 यामधून माती उत्खनन झालेलंच नाही आणि त्याच्याही माझा काही त्याही संबंध नाही. हा आरोप माझ्यावरती ते खोटे करतात.
त्या अनुसराने 33चा सर्वे नंबर 0 या सक्षम अधिकाऱ्यांनी संबंधित जागेवर प्रत्यक्षात जागेवर जाऊन पाहणी केलेली आहे आणि पाहणी केल्या असता 33चा सर्वे नंबर 33चा 0मध्ये आजगत मातीच गेलेली नाही. तसं लेटर देखील दीपाली दत्तात्रय तांडेल आणि त्यांचे पती दत्तात्रय विठ्ठल तांडेल यांना सुद्धा मिळालेले आहेत.
काही राजकीय पक्षांनी तांडेल कुटुंबियांची हॉस्पिटलमध्ये भेट घेतलेली आहे, त्यांनी त्यांना पाठिंबा देखील दिलेला आहे. तर या संदर्भात आपलं काय म्हणणं आहे?
तर या संदर्भात माझं हेच म्हणणं आहे की जे राजकीय पक्ष लाईव्ह येत आहेत किंवा त्यांना पाठिंबा देण्याचा प्रयत्न करत आहेत, तर त्यांनी सत्याची पडताळणी करावी. नाण्याच्या दोन्ही बाजून बघून त्यांनी सत्याची पडताळणी करावी, हीच मी माझी नम्र विनंती आहे.
आज सर्व गाव त्यांच्या बाजूने असं ते सांगितलं जात आहे.
सांगितलं जात आहे.
मग आता तुम्ही इथे कॅमेरा फिरू शकता की ही जी गावातली लोक आहेत ती गावातलीच आहेत की बाहेरची भाडेकरू आणले आहेत, ही तुम्ही इथे कॅमेरा फिरून त्याची पडताळणी करू शकता.